येतो की यार, मागून घे रे, घेतो की. कुठं बांधतो?
हे पाठवू म्हणलं होतं, हे पाठवू म्हणलं होतं ना, तेवढंच पाठवू भेटेल का हो दुसऱ्या याच्यातलं तुम्हाला दहा साडे दहाला.
नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी बोल्डा शेळी बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. हा गावचा बाजार आहे मित्रांनो, ता, तालुका कलमनुरी, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. तर पाहू शकता या ठिकाणी बाजार भरलेला आहे. शेतकऱ्याच्या व्यापाऱ्याच्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. जवळपासच्या संपूर्ण खेड्यातले लोक इथं या बोल्डा ठिकाणी शेळी विक्री खरेदी करण्यासाठी येतात. तर पाहू शकता या ठिकाणी टॉप क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत आपल्या बोल्डा शेळी बाजारामध्ये. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. खूप मोठा शेळी बाजार असतो मित्रांनो या ठिकाणी बोल्डा या गावी. तर पाहू शकता तुम्ही. सुरुवातीला मित्रांनो तुम्हाला मी शेतकरी शेळ्या दाखवतो. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकरी शेळ्या आहेत. काका काय सांगली याची किंमत? किंमत काय सांगली? हा वीस हजार.
हिचे वीस हजार.
गाभण आहे का पिलीवाली आहे?
हा,
एक किलो आहे याच्या खाली मित्रांनो पाहू शकता. हिची काय हिची काय सांगली?
हे बावीस हजार.
बावीस हजार. दोन पिल्ले आहेत का?
हो,
दोन पिल्ले आहेत मित्रांनो, बावीस हजार किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं?
टेंभुर्दरा.
फोन नंबर सांगता का?
सांगू ना.
सांगा.
त्र्याण्णव सत्तर एकोणऐंशी छत्तीस एकोणपन्नास एकोणपन्नास.
हा त्र्याण्णव सत्तर एकोणऐंशी छत्तीस एकोणपन्नास. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता चांगल्या शेळ्या आहेत. नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बाबा काय सांगली याची किंमत? बाबा किंमत काय सांगली याची?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार किंमत सांगायला. दोन पिल्ले आहेत का याच्या खाली?
हो, ह्या पाठी आहेत दोन्ही.
दोन पाटी आहेत मित्रांनो, पाहू शकता. पंचवीस हजार किंमत सांगायला. तर याची काय सांगली बाबा?
तिच्या खाली दोन पाठी आहेत.
दोन पाटी आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एक नंबर क्वालिटी आहे. गाव कोणतं आहे बाबा तुमचं?
टेंभुर्दरा.
टेंभुर्दरा. तुमच्या सांगतात का? तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळ्या पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहेत.
गळ्या गाव डाली.
काय सांगली याची किंमत? नऊ हजार का? गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता. पहिला रो आहे का? पहिला रो आहे मित्रांनो. फोन नंबर सांगता का तुमचा? फोन नंबर सांगता का?
मोबाईल घरी आहे.
घरी आहे का?
या ठिकाणी मित्रांनो जवळ जवळपासच्या संपूर्ण खेड्यातले लोक शेळ्या घेऊन येतात या ठिकाणी. काय सांगली याची किंमत दादा? झाले का? केवढा सुटली? साडे पंधरा हजार सुटली. का नाही का? तर पाहू शकता मित्रांनो, आधी तुम्हाला सुरुवातीला शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवतो, नंतर व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत या ठिकाणी. मित्रांनो, व्यापारी शेळ्या दोरी बांधित आहे, मोकळ्या शेळ्या असतात. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. काय सांगली याची किंमत? काय सांगली हो का? काय किंमत याची? किंमत काय सांगली? दुसऱ्याची का? बकरी पण आलेली आहेत मित्रांनो या ठिकाणी.
अरे माझ्याजवळ द्या की.
हा, तर पाहू शकता मित्रांनो, खुल्या शेळ्या असतात. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. हम्म काय सांगली का काय किंमत याची? इकली का? केवढं दिली? अकरा हजार दिली. गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता. हा हा मी वसमत. काय सांगली किंमत काकाची?
साडे दहा साडे दहा.
हा, साडे दहा हजार. गाभण आहे का?
हो,
किती वितान आहे?
हे दुसरं वय आता.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो, पाहू शकता. नवट पाट आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. का नंबर सांगा तुमचा.
नंबर का
फोन नंबर नाही का?
कशाला म्हणलं?
नाही, कोणी कोणाला आवडत असली घेतात. सांगा नंबर.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव तेहतीस त्र्याऐंशी त्रेसष्ट.
हा, गाव कोणतं आहे?
माझा.
काय सांगली किंमत त्याची? तेरा हजार. गाभण आहे का? गाभण आहे. गाव कोणतं आहे तुमचं? फोन नंबर सांगता का? हा, ब्याण्णव सांग झिरो नऊ. तर थोडी कमी रमी होईल ना सौद्यामध्ये बसल्यावर? तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर बाजार मित्रांनो खूप मोठा भरलेला आहे. पाव पावसाळ्यातला जुलै जुलै महिन्यातला मित्रांनो हा बाजार आहे.
अरे तुम्हारा चैनल कितना देख रहे हैं?
मेरा नहीं उस टाइप है ना, यूट्यूब पे आकाश सूर्यवंशी नाम डालने का, सूर्यवंशी. हाँ, तर मित्रांनो, या ठिकाणी टॉप क्वालिटीच्या शेळ्या येतात. काय काय सांगलो किंमत तिची? किंमत गावा नाही का?
पंधरा हजार पंधरा.
गाव कोणतं आहे तुमचं?
पार्टी खुर्द.
फोन नंबर सांगता का?
फोन नंबर हो.
सांगा सांगा सांगा.
सांगा सांगा काय नाही. बहात्तर एकसष्ट शहाण्णव तेरा ब्याऐंशी.
हा हा थोडं कमी होईल ना किंमत सौद्यामध्ये बसल्यावर थोडी?
हो,
तर मित्रांनो, नंबर दिला त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. किती वितान आहे?
ही दुसरी येत नाही.
दुसऱ्या विताना नवट पाठ आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तिची काय सांगली हो किंमत? हां, अकरा हजार का? गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो. अकरा हजार किंमत सांगायला तर पाहू शकता तुम्ही. शेळ्या पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. तुमची आहे का बाबा? काय सांगली हो किंमत तिची? किंमत काय सांगली किंमत? सतरा हजार का? सतरा हजार किंमत सांगायची मित्रांनो. शेळी पाहू शकता तुम्ही. काय सांगली होची किंमत?
चांगली पंधरा.
सांगली पंधरा पंधरा सांगली. केवढ्या सोडायची
सोडायची काय आता?
सांगा की.
तेराला सोडायची.
तेरापर्यंत सोडायची मित्रांनो. शेळी पाहू शकता. गाभण आहे का? गाव कोणतं आहे तुमचं?
बावन्न मार.
माऊल मारी. या ठिकाणी मित्रांनो शेळी आहे, शेळी पाहू शकता तुम्ही. कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही कधीतरी बोल्डा शेळी बाजारामध्ये भेट द्या. चांगल्या क्वालिटी शेळ्या भेटतात. आपल्या कुठे आहेत?
आज आणले ना मालक नाही.
आणले आहेत. काय सांगली किंमत तिची? किंमत काय सांगली? अठरा हजार का? दोन पिल्ली आहेत नाही खाली. अठरा हजार किंमत सांगाल मित्रांनो. पिल्ली पाहू शकता तुम्ही, पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. फोन नंबर सांगता?
शहाण्णव सदतीस सदतीस नव्याण्णव अडतीस पंच्याण्णव.
शहाण्णव हा. तर मित्रांनो, कोणाला शेळी पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मग रामराव. तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी व्यापारी शेळ्या आहेत. काका, काय सांगली किंमत तिची?
एकवीस एक.
एकवीस हजार का? कि- किती वितान आहे? किती लिहिली आहे?
हा, दोन दाविलेली आहे.
दोनदा लिहिली आहे. तिसरा नाही का आता? तिसरा नाही मित्रांनो. एकवीस हजार किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर
हा
त्र्याण्णव पंचवीस ऐंशी एकावन्न सत्तावीस.
हा थोडं कमी वर होईल ना? तर मित्रांनो, कोणाला शेळी पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तिसऱ्या वितान शेळी आहे, ती तुमचीच आहे का? हिची काय सांगली?
हे दोन्हीचे प- चौदा सांगायचे.
दोन्ही चौदा हजार किंमत सांगायला. तर मित्रांनो, तेच नंबर आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू करू शकता. या ठिकाणी मित्रांनो व्यापारी शेळ्या आहेत.
काय सांगली पाटीची किंमत?
ते अकरा हजार.
अकरा हजार का? पहिला रो आहे का?
हो.
अकरा हजार किंमत सांगायची. गाभण आहे का आता?
नाही, दोन महिने झाले का?
खाली आहे का? दोन महिने झालेत मित्रांनो. अं, अकरा हजार किंमत सांगायला तर अं, तुमचा फोन नंबर सांगता का?
हो हो.
मग फोन नंबर सांगा तुमचा.
नव्वद बावीस एकसष्ट चौदा एकोणीस.
हा, नव्वद बावीस एकसष्ट चौदा एकोणीस या नंबर मित्रांनो तुम्ही पा- पाठ पाहिजे असले तर कॉल करू शकता. गाव कोणतं आहे?
दिग्रस कराळे.
डिगर कराळे या ठिकाणची शे पाठ आहे मित्रांनो. काय सांगली याची किंमत?
अकरा हजार.
अकरा हजार किंमत सांगायला तर अं, तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर नाईन मध्ये पाठ.
नाही का? गाव कोणतं आहे? डिग्रस या त्याच नंबर मित्रांनो तुम्ही कॉल करू शकता. शे अं, हे किती वितान आहे? दुसरं वितान आहे, पाहू शकता तुम्ही.
साडे नऊला मागायले तर तू आठला म्हणायला दादा.
का काय सांगली किंमत तिची?
तिचे
हा, चौदा हजार. अं, किती वितान आहे? पहिले वित आहे, प- दुसरं वितान आहे मित्रांनो. आता हे दोन पिल्ले आहेत का याचे?
नाही दिले नाही ती.
गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो. काय म्हणली किंमत?
चौदा हजार.
चौदा हजार किंमत सांगायचं मित्रांनो. पहिला रो पाठ आहे. तुमचा फोन नंबर सांगता का?
सांगतो ना, नव्याण्णव पंच्याहत्तर पन्नास ब्याण्णव बत्तीस.
हा, सांगा फोन नंबर. नव्याण्णव पंच्याहत्तर पन्नास ब्याण्णव बत्तीस या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. थोडी किंमत कमी रमी होईल ना?
होईल ना.
गाव कोणतं आहे?
दिग्रस कराळे.
डिगर कलर या ठिकाणी मित्रांनो प- शेळी आहे, पहिला रो आहे. कोणाला शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आहेत. मग काय सांगली याची किंमत?
तिचे चौदा सांगितले दादा, एक किलो आहे खाली.
चौदा हजार किंमत सांगायला एक पिल्लू आहे. आणि याची काय सांगली?
तिचे दहा सांगितले, खाली येते.
दा खाली आहे मित्रांनो, दुधाची आहे. तर तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर राहू द्या, जाऊ द्या, लय बेजार करतात लोक.
ठीक आहे
आपली टिपरेची गाडी आहे दादा.
मित्रांनो, पाहू शकता तुम्ही या ठिकाणी व्यापारी शेळ्या आहेत. इकडे पण व्यापारी शेळ्या आहेत मित्रांनो. शेतकरी शेळ्या तुम्हाला दाखवण्याचा स- दाखवण्याचा प्रयत्न करतो. मग काय चालेल का?
काय नाही, तुमचं काय तरी आधी.
हो,
जा तीनला तीन चौदा हजार देऊन टाका. पहा तुमच्याकडे दादा, त्याच्या चौदा हजार नच पहा. हा मग काय म्हणता आखरी इथं पिली आहेत नाही होय. द्या तीनला तीन द्या, जाऊ द्या. चौदा हजार देऊन टाका. चौदा हजार तीनला तीन पहा तुमची इच्छा असेल तर
चौदा हजार मागायला मित्रांनो शेळ्या पाहू शकता तुम्ही. तीनला तीन
द्या चौदा हजार त्याच्या का. मग काय म्हणता?
बाबा सतरा हजार मागायला मित्रांनो शेळीची किंमत.
चौदा आठशे द्या, सव्वा चौदा हजार त्याच्या
शेळ्या पाहू शकता, टॉप क्वालिटी शेळ्या आहेत.
द्या, द्या चौदा हजार दोनशे. हा द्या हो तीनला तीन काय खाली शाय आता चौदा दोनशे म्हणलं ना काय कमी म्हणलं नाही शाळेला. मोठा शाळा आता मग काय पैसे कमी व्हायचं हो. द्या चौदा दोनशे द्या, जाऊ द्या. बस चौदा तीनशे द्या ते.
मग काय चालले बाबा? बाबा घेतल्या का? घेतलेत का विक्री आहेत?
नाही घेतले हो.
केवढ्या घेतली
ती साडेतेरा घ्या.
ही? केवढ्या घेतली?
ती ते मालकाला माहीत आहे ना, मालक तिकडे.
मित्रांनो पाहू शकता सा- साडेतेरा हजार शेळ्या घेतल्या. शेळ्या पाहू शकता तुम्ही बोर्डा शेळी बाजारामध्ये. याची काय चांगली किंमत?
ती पंधरा.
पंधरा हजार का? गाभण आहे का खाली आहे?
गाभण गेली.
गेली का? किती वितान आहे?
ती आता असेल पहा तिसऱ्या इथं.
तिसरा वितान आहे म्हणून मित्रांनो शेळी ही पाहू शकता. क्वालिटी पाहू शकता, हुंड्या जाती शेळी आहे. काय म्हणली किंमत तिची?
पंधरा पंधरा.
पंधरा हजार किंमत सांगायचं मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर विचारतो, नंबर सांगा तुमचा.
नंबर घ्या, नव्वद बावीस एकोणनव्वद चौऱ्याहत्तर तीस.
गाव कोणता आहे?
नरवाडी.
अं, शेतकरी का व्यापारी? हा शेतकरी शेळी आहे मित्रांनो.
शेतकरी शेतकरी.
तर पाहू शकता मित्रांनो, हिची काय सांगली किंमत?
सी बारा.
बारा हजार का- खाली आहे का?
हा, खाली आहे.
खाली आहे मित्रांनो, बारा हजार किंमत सांगाल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मग तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी अं, व्यापारी शेळ्या आहेत. या बोर्डा शेळी बाजारामध्ये मित्रांनो शेळ्या दोऱ्या बांधित नाहीत, खु- खुल्या शेळ्या असतात. शेळ्या पाहू शकता तुम्ही. गावरानी आहेत ना संपूर्ण?
गावरानी गावरानी.
गावरान शेळ्या आहेत मित्रांनो. अं, क- क- किती रेंजपर्यंत भेटते, म्हणजे कि- किंमत काय आहे शेळीची सुरुवात?
एकीचे सतरा हजार, एकोणीस हजार, एकवीस हजार.
हां, म्हणजे एकोणीस हजारापासून सुरुवात आहे का?
हा, एकोणीस हजारापासून सुरुवात.
तर थोडी कमी रमी होईल ना मग बस.
हा, होणार होणार, कमी रमी होणार.
तर कोणाला दहा पंधरा शेळ्या पाहिजे असेल भेटून जातील ना?
हो, भेटून जाते ना, भेटून जाते.
तुमचा फोन नंबर सांगा.
हा, शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एकवीस एकावन्न.
हां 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 गाव कोणतं आहे तुमचं?
हिंगोली.
अं, संपूर्ण बाजार करता काय जवळपासचे?
हा, जवळपासचे संपूर्ण बाजार.
तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो शेळी शेळ्याची.
नाही तर नाही पाठी पुन्हा.
नऊ तरण्या शेळ्या भेटतील तुम्हाला, पाटी शेळ्या भेटतील.
हो हो.
क्वालिटी पाहू शकता, संपूर्ण गाभण शेळ्या आहेत मित्रांनो. कोणा गाभण दुधाच्या शेळ्या पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला. नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
एक वर दहा शेळ्यावर एक एक फिरी पुन्हा.
मित्रांनो ऑफर लागलेली आहे, अं, दहा शे दहा शेळ्यावर एक शेळी फ्री आहे.
हा, पर लागलेली. हा, दहा शेळ्यावर एक शेळी फ्री.
दहा शेळ्या घेतल्या तर एक शेळी फ्री आहे मित्रांनो. ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी आहे. मागलच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली ती मला शेळ्या पाहिजे म्हणून, तर तुम्ही बोर्डामध्ये ह्या व्यापाऱ्याला भेट द्या, तर टॉप क्वालिटी शेळ्या तुम्हाला उपलब्ध करून देतील. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
मग ते पाटरू कुठे?
या ठिकाणी पण व्यापारी शेळ्या आहेत मित्रांनो. तुमच्या आहेत का शेळ्या?
काय नाही काय पेपर येते.
व्यापाऱ्याच्या आहेत का?
दोन्ही दोन्ही घेता का? केवढा घेता का? चौतीस तीस ला म्हण लागलं, चौतीस हजार म्हटलं मेल्या.
ते दुसरा म्हणाले, पण ते म्हणते पैसे मला दिले तो.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी बोल्डा शेळी बाजारामध्ये मित्रांनो व्यापाऱ्याच्या शेळ्याला मित्रांनो दोरी बांधित नसतात, शेळ्या खुल्याच असतात. संपूर्ण शेळ्या मित्रांनो खुल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. डायरेक्ट सौदा सौदा करतात मित्रांनो. ते खुल्या शेळ्या आहेत मित्रांनो, व्यापारी शेळ्या आहेत.
या एखादी आम्ही शेळी घ्या आलो, पण शेळी पसंत नाही झाली आता आम्हाला.
पसंत नाही आले अजून का? गाव कोणतं आहे तुमचं काका?
हा, सुकळी गाव आहे, सुकळी आहे.
सुकली का? तर शेळी विक्री खरेदी करण्यात आलेली का विक्री?
आम्हाला शेळी पाहिजे ठोकर.
शेळी पाहिजेत का तुम्हाला चांगली?
हा, सतरा अठरा हजार शेळी पाहिजे, मग शेळी ठोकर लागते आम्हाला.
ठीक आहे. तुम्ही शेळी पालन आहे का तुमच्याकडे?
हा, शेळी घ्यायसाठी आलो आम्ही.
म्हणजे तुमच्याकडे शेळी पालन केलेलं आहे का घरगुती का?
नाही नाही नाही, घरगुतीच आम्ही पा- पोळ्या. हा, आमच्याकडे बकरी आहेत, तीस दीडखाली बकरी आहे आपल्याकडे बी.
ठीक आहे. ते मित्रांनो काका श- क- खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. काकाला अजून शेळी पसंत आलेली नाही मित्रांनो. शेळ्या पाहू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटी शेळ्या आहेत. शेळी पाळण्यासाठी कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही बोर्डा अं, या ठिकाणी भेट द्या मित्रांनो. गावचा बाजार आहे मित्रांनो, तालुका क- कलमनुरी आहे, जिल्हा हिंगोली आहे. अं, बोर्डा जे हे आहे रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो. रेल्वे रेल्वे स्टेशनच्या बाजूला मित्रांनो बाजार भरतो, दर शुक्रवारी बाजार भरतो मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेळीचा सौदा चालू आहे. तर मित्रांनो काका जवळपासचे संपूर्ण बाजार कव्हर करतात. काका नंबर सांगा हो तुमचा, फोन नंबर.
पंच्याहत्तर झिरो सात सत्तावन्न बावन्न झिरो सात.
हा, तर कितीपर्यंत तुमच्या ब- शेळ्या भेटतात तुम्हाला, किती हजारापासून?
किती हजारापर्यंत भेटतात हो?
म्हणजे पंधरा हजार, चौदा हजार?
पंधरा हजार, चौदा हजार, सोळा हजार, वीस हजार किती पण.
हा, मध्ये शे शे- शेळीच्या क्वालिटी पैसा आहे ना, तर कोणाला दहा पंधरा शेळ्या पाहिजे असेल तर भेटून भेटून जातील ना.
हो हो, पैसा हो ना, भेटून जातील आपल्याकडे. आपला नंबर देऊन टाका.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हो.
तर चांगले व्यापारी आहेत मित्रांनो, चांगले ह्या क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ Akash Suryawanshi YouTube channel तुम्ही पाहायला भेटणार आहे तुम्हाला मित्रांनो. आपले वीस हजार सबस्क्रायबर आता दोन तीन दिवसात कंप्लीट होतील. तर पाहू शकता मित्रांनो, शेळी सौदा चालू आहे.
त्याच्यापेक्षा वाढली का ही दुसरी शेळी याच्या
त्याच्यावर मारून टाका त्या नंबरवर.
या या भावात अशी राहू द्या ना, जाऊ द्या.
एक मिनिट तुम्ही ऐका, ऐकत जा तुम्ही तरकारी जाऊ नका, तुम्ही तरकारी करीत जाऊ नका.
आहेत कोणती ती म्हणता?
नाही म्हणजे राहू दे धरा.
थांबा रे बापू, थांब ना तुम्ही भलता ताण मारता तुम्ही रे.
काय म्हणतो तुम्ही काय?
हो, भलता ताण मारता तुम्ही.
दादा किंमत काय सांगली तुम्ही? किंमत काय सांगली?
साडे साडे सोळा
काय का काय म्हणाल तर?
साडे चौदा म्हणून जा.
तर मित्रांनो पाहू शकता या शेळीचा सौदा चालू आहे.
घे तू, ऐक तू.
गरीब आहे माणूस आहे हे ऐकताय घरी घ्या
गरीब माणूस आहे, अपंग आहे बरं. हा, इथं सैन्य होतं काही, इथं सैन्य होतं.
अरे मेलं म्हणतात आपण.
मित्रांनो सौदा थोड्या थोडक्यात आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. लाईव्ह Akash Suryawanshi YouTube channel तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
पण काय पण जरा जड आहे गडी.
ठोक, अहो, ठोक.
नंबरवर घे, नंबर घेऊन त्या नंबरवर मारा ना.
साडे सोळा पंधरा लोकांना तुमच्या तुम्हाला समजा स्टोरी माहिती आहे म्हणून तुम्ही त्याला पसंत करायला. आम्हाला माहिती आहे समजा साडे तेरा पंधरा साडे तेरा म्हणजे साडे नंबर ती. हा, तुम्हाला समजा तुम्हाला समजा माहिती आहे म्हणून तुम्ही ती
नाही, असं निघा निघा. आता सगळं केलं म्हणून आम्ही म्हणलो त्याचं म्हणून लागलं बिचारीचं. मामा शेळी गेला नाही, पेमेंट नाही गेला. हा बस टक्का पंधरा. आता ठोका आता ठोका पंधरा.
पंधरा तुम्हाला समजा माहिती आहे स्टोरी हो का लोकांच्या लोकांच्या पाचशे कमी द्यायची
आता मामा, आता आता मामा मामा आता आता लंडी काढली, आता लंडी काढली नाही, आता लंडी करू नका तुम्ही.
होय, त्याही माहिती आहे समजा.
आता हा आता लंडी करू नका तुम्ही.
मित्रांनो पंधरा मागायला मित्रांनो शेळी आता
हे घ्या तुम्ही घरी नाही का धरू, काल धरू, काल धरू, हा, काल धरू.
हे जरा तुम्ही लक्ष करा. हे जरा भैया जरा साडे सोळा द्या आणि तुमच्या लक्षात सोळा हजार रुपये देऊन टाका.
हो साडे पंधरा म्हणा असतो, साडे पंधरा हे दे पंधरा, दे दे पंधरा, दे पंधराला मामा.
साडे पंधरा मागायला तुम्हाला माहित आहे समजी स्टोरी. नाही साडे पंधरा तुम्हाला माहिती माहिती मागायला तुम्हाला माहित आहे.
अशी कसं घेत नाही बरं. नाही हो, नाही नाही मग आपल्या
हे जरा
किती किती?
ऐक,
चौदा, साडे चौदा.
आपल्या लंडी होत नाही, बोखाड आपल्या होत नाही, बोखाड होत नाही.
नाही राहू दे
हे जरा जरा
तुमच्या मनावर श्रीमा द्या तुमची शेळी, तुमची म्हणून आम्ही स्वतः करू बरं. हा तेच मी झालं ना,
त्याची नवय ना आमोशी आहे.
मै नाही ना,
या या भावाच्या म्हणून
हा आम्ही तेच मेळ झाला आमचा, आमचा मेळ ते झालं ना.
हा मै नाही ना, मै नाही.
बस नाही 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 आता मोठेपणा मोठेपणा आठवला मग काय किती काय दे अमोल,
बस झालं बस. पैसे मोपायला वेळ लागतात हो.
सोळा हजार सोळा आली ती सोळा आली ती जरा
दे अमोल शेळी, तू शेळी दे, तू माणूस होणार रे, दे शेळी, शेळी दे तू ऐक,
हो सोळा
हजार रुपयाचा हजार रुपयाचा याच्या आलेला आहे मित्रांनो सौदा, हजार रुपयावर थांबलेला आहे.
दे शेळी.
सोळा हजार शेअर घेत नाही म्हणजे पाय बरं.
व्यापारी सोळा हजार मारेल आणि ते शेतकरी मारेल मित्रांनो पंधरा हजार रुपये.
पाटे झाले का?
साडे तेरा
नाही हो, या माणसाकडे तुम्ही, आम्ही तुमची म्हणून आलो.
काय आलं का म्हणे?
हे पैसे ठेवूया. हो या, पैसे पैसे पैसे
किती टाकायचे पैसे सांगा.
माझ्या Akash Suryavanshi.
तेरा हिसाब सांगा बरोबर काय ते.
हा मित्रांनो सौदा झालेला आहे. पंधरा हजार सुटली ना का?
हा पंधरा.
पंधरा हजार शेळी सुटलेली आहे मित्रांनो.